पुढील वाक्यातील कोणत्या भाववाचक नामाचा विशेष नामासारखा उपयोग केला जातो? विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. आता बघा, इथे विश्वास हे जे आहे, विश्वास या शब्दाची या वाक्यातील जात विशेष नाम आहे. काय? विशेष नाम. मराठीमध्ये शब्दाची जात निश्चित नसते. विश्वास हे मुळात मुळात भाववाचक नाम आहे, पण या वाक्यामध्ये विश्वास हे कुठल्या तरी मुलाचं नाव आहे हे आपल्या लक्षात येते. आणि म्हणून मूळचं जरी विश्वास हे भाववाचक नाम असलं तरी या वाक्यामध्ये मात्र ठीक आहे ते विशेष नाम म्हणून आलेलं आहे. मग कोणत्या भाववाचक नामाचा विशेष नामासारखा उपयोग झालेला आहे? तर विश्वास. लक्षात आलं? अशा अनेक उदाहरणं आपल्याला घेता येतील. ठीक आहे. शांती हे भाववाचक नाम आहे. मग देशात शांती नांदावी असं जेव्हा म्हणतो मी तेव्हा ते शांती भाववाचक नामच असते. पण जेव्हा ठीक आहे आमच्या वर्गातील शांती अधिकारी झाली तर हे शांती मात्र मुलीचं नाव आहे, मग ते विशेषण सॉरी विशेष नाम म्हणून वापरलं जातं. लक्षात आलंय का? ठीक. तर इथे विश्वास हे जरी मुळात भाववाचक नाम असलं तरी या वाक्यामध्ये मात्र ते विशेष नाम म्हणून आलेलं आहे आणि म्हणून आपलं उत्तर काय असेल? चार नंबरचा पर्याय. Okay, yes.